कोकाटे, आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष माझे सहकारी काशीनाथ भाऊ कोरडे, आदरणीय जयराम भाऊ, आदरणीय बाळासाहेब घोरपडे आणि गावातील सर्वच वडीलधारी मंडळी, माझ्या माता भगिनी आणि तरुण मित्रांनो, आज आपण महाविकास आघाडीकडून उमेदवारी करत आहोत. मी अनेक वेळा या गावात आलोय आणि मी संपूर्ण मतदारसंघात फिरत असताना लोकांमध्ये प्रचंड उत्साह आहे. खरं म्हणजे आपण आमदार कशाला निवडून देतो, तर आमदारांनी लोकांच्या सुखदुःखात आलं पाहिजे, आपली कामं केली पाहिजे. परंतु मी आता लोकांमध्ये फिरतोय, गावोगाव फिरतोय, अनेक लोक सांगतात की आमदार एकदा मागच्या वेळेस आले होते तर पाच वर्षात परत गावातच आले नाही आणि विकासाची कुठली कामं नाही, कोणाच्या सुखदुःखात नाही. आणि आज जे काही आपल्या आडसरे बुद्रुक मधली जेवढी कामं आहे, खास करून आपले जे शिवार रस्ते, आपली झेडपीचे शाळेचं नूतनीकरण असेल, त्याच्यानंतर मी सिन्नर तालुक्यामध्ये अनेक अभ्यासिका उभ्या केल्या, व्यायामशाळा उभ्या केल्या. मी तुम्हाला शब्द देतो, सगळ्या गावांनी एक मुखाने एक विचाराने माझ्या पाठीशी राहा. या गावात तरुण मुलांसाठी एक चांगली अभ्यासिका आणि चांगलं व्यायामशाळा इमारत आणि साहित्य त्या ठिकाणी मी आपल्याला उपलब्ध करून देतो. त्यानंतर आजही पाणी टंचाईची व्यवस्था भयानक आहे, स्मशानभूमी नाही. त्यानंतर आपला चौरेवाडी, वंदेवाडी, करंजवाडी हे जे काही रस्ते, या रस्त्यांची देखील अतिशय खडतर अशी परिस्थिती आहे. तर निश्चितपणानं या सर्व कामांचा मी व्यक्तिगतरित्या पाठपुरावा करेल. आपला पक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांच्या विचाराचा पक्ष आहे. आपला पक्ष हा सोनिया गांधींची, इंदिरा गांधींचा काँग्रेस आहे, शिवसेना उद्धव ठाकरेंचा, अशीही आपली महाविकास आघाडी आहे. आणि महाविकास आघाडी हे कायम आपला आदिवासी बांधवांचा आरक्षणाचं संरक्षण करणारा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलंय त्या संविधानाचं संरक्षण करणारा पक्ष आहे. आपल्या समोर जे उमेदवार आहे ते घड्याळाचे उमेदवार आहे. घड्याळाला मत म्हणजे भाजपाला मत. ज्या भाजपने आदिवासी बांधवांवर अन्याय केले, आदिवासी बांधवांचं आरक्षण रद्द करायचा प्रयत्न चालू आहे, ज्या ज्या भाजपने बाबासाहेबांनी जे संविधान दिलंय ते संविधान त्यांना बदलायचंय, त्यामुळं कुठलाही आदिवासी मागासवर्गीय समाज आज भाजपासोबत राहिलेला नाही. म्हणून आपण सगळ्यांनी, सगळ्या आदिवासी समाजाचं आता ठरलंय की आपण आता फक्त महाविकास आघाडीच्या पाठीशी उभं राहायचं. कुठल्याही परिस्थितीत भाजपला आपण मतं द्यायचे नाही. घड्याळाला मत म्हणजे भाजपाला मत, हे आपण लक्षात ठेवा. आज आपली ही आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंची भूमी आहे.
दोन वेळेस आमदार कोकाटेंनी नारळ फोडले, परंतु पाच वर्षात आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंचं स्मारक देखील त्यांनी केलं नाही. हा आपला अपमान आहे. तिथं पाठीवर खडी सुद्धा पडलेली नाही. मी अनेक गावांमध्ये बुद्धविहार उभे केले, वेगवेगळे स्मारक केले. मी तुम्हाला शब्द देतो, तुम्ही मला सगळे एक विचाराने आशीर्वाद द्या. पुढच्या वर्षभरात अतिशय देखणं असं आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचं स्मारक आपण उभं करू. गावोगाव बुद्धविहार उभे करायचे मला. आणि म्हणून आता पंधरा वीस वर्ष आपण माणिकराव कोकाटेंना संधी दिली, आता एकदा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला संधी द्या. आपण खूप चांगलं काम येणाऱ्या काळात करू. तुमच्या सुखदुःखात राहील. तुम्हाला गावात येऊन ते काही आश्वासने देतील, एवढे पैसे देतो तेवढं सगळं खोटं, सगळं काही त्याच्यात तथ्य नाही. फक्त निवडणुका आल्या का या गोष्टी होता आणि वेळ मारून नेता. एकदा निवडणूक संपली का परत त्यांना काही घेणं नाही. तुमचं जे काही काम असेल, रस्ते असू द्या, पाणी असू द्या, मंदिराचा असू द्या, माझ्या तरुण मित्रांना व्यायामशाळा असू द्या, अभ्यासिका असू द्या, सगळ्या प्रश्नांना मी व्यक्तिगत तुम्हाला बांधील राहील. तुम्ही निश्चिंत राहा. फक्त येत्या वीस तारखेला क्रमांक एक आपला आहे, तुतारी वाजवणारा माणूस, याच्या समोर बटन दाबून मला आशीर्वाद द्या आणि आपण सगळ्यांनी आपल्या सगळ्यांची सेवा करण्याची संधी द्या. माझ्यासारखा.